रोजच्या जेवणापेक्षा वेगळं जेवण तुम्हाला तयार करायचं असेल तर छान अशी आंबाळीची भाजी, लाल चटणी, त्याचबरोबर कळण्याची भाकरी, कढी, कांदा आणि लोणचं, अगदी जेवण पोटभर तयार होतं. उन्हाळ्यामध्ये तुम्ही जर आंबाळीची भाजी सुकवून ठेवली असेल तर तुम्हाला ती वर्षभर कधीही करता येते. दोन वाट्या वाळवलेली आंबाळीची भाजी, त्यासाठी आपण पाववाटी तुरीची डाळ वापरणार आहे. ज्यावेळेस कडक उन्हाळा असतो त्यावेळेस आंबाळीची भाजी सुकवून तुम्ही बॉटलमध्ये भरून ठेवावी, वर्षभर अगदी छान राहते, खराब होत नाही. वाळवलेली आंबाळीची भाजी कशा प्रकारे तयार करतात बऱ्याच जणांना माहिती नाही. चला तर मग आज आपण Trupti's Kitchenमध्ये चटकदार असं जेवणाचं ताट तयार करणार आहे. सर्वप्रथम तुरीची डाळ स्वच्छ धुवून भिजत घालून द्यावी आणि मग आपण आंबाळीची भाजीसुद्धा धुवून घेणार आहे. हॅलो फ्रेंड, मी trupti आणि Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. यूट्यूबला तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's Kitchen channel यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. फेसबुकवर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. एक ते दोन पाण्यामध्ये भाजी धुवून घेतल्यानंतर कुकरला चार ते पाच शिट्ट्या करून भाजीला वाफ देऊन घ्यायची, जेणेकरून भाजी छान मऊ होते. साधारणतः दीड ते दोन ग्लास पाण्याचा वापर करावा. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून भाजी आपण छान उकडून घेणार आहे. त्याचबरोबर आपण भाजीमध्ये तुरीची डाळसुद्धा वापरणार आहे. तर तुरीची डाळ आणि भाजी एकत्र शिजवायची नाही.
भाजीमध्ये तुरीची डाळ अगदी मोकळीच हवी आहे, त्यासाठी डाळ फक्त मऊ होईल, तिचे तुकडे होणार नाही याप्रमाणे त्यामध्ये मीठ आणि हळद टाकून डाळ शिजवून घ्यायची.
आंबाडीची भाजीसुद्धा छान शिजवलेली आहे. त्यामधील पाणी काढून घ्यायचं, ते भाजीमध्ये वापरायचं नाही. भाजी कुकरला वाफवल्यामुळे खूप छान अशी मऊ झालेली आहे. तुम्ही जर यापूर्वी अशा पद्धतीने भाजी तयार केलेली नसेल तर ही पद्धत नक्की तयार करून बघा. वाफवून घेतलेल्या भाजीला आपण फोडणी देण्यासाठी उकडलेली डाळ, जिरं, मोहरी, धणे पावडर, हळद, लाल मिरची पावडर, लसूण आणि बारीक लांब चिरलेला कांदा वापरलेला आहे. सर्वप्रथम पॅनमध्ये किंवा कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. तेलामध्ये जिरं, मोहरी, अर्धा लसूण जाड बारीक कुटून घ्यायचा आणि तुम्हाला आवडत असेल तर अख्खासुद्धा टाकू शकतात. कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. पाच ते सहा मिनिट कांदा छान तेलामध्ये परतून घ्या. कांदा परतून घेताना त्यावर पाव चमचा हळद, गरजेनुसार लाल मिरची पावडर, धणे पावडर आणि चवीनुसार मीठ परतून घ्यायचं. मिठामुळे कांदा लवकर मऊ होतो. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर करून एक ते दोन मिनिटांसाठी कांद्यावर झाकण ठेवून कांदा परतून घ्या. बघा, कांदा खूप छान मऊ झालेला आहे. सर्वप्रथम फोडणीमध्ये आपण उकळून घेतलेली तुरीची डाळ एकत्र करून घेऊ. साधारणतः एक ते दोन मिनिट डाळीवर झाकण ठेवून डाळसुद्धा परतून घ्यायची. परतून घेतलेल्या डाळीमध्ये तयार केलेली आंबाळीची भाजी एकजीव करा.
भाजीसाठी आपण फोडणीमध्ये मीठ वापरलेलं आहे, परंतु तुम्हाला जर मीठ कमी वाटत असेल तर भाजी परतून घेताना त्यामध्ये थोडं पाणी आणि मीठ घालून भाजी परतून घ्यायची. तयार झालेल्या भाजीला झाकण ठेवून पाच मिनिट पुन्हा वाफ देऊन घ्यायची. बघा, अशा प्रकारे छान अशी आंबाडीची भाजी तयार झालेली आहे. आंबाडीच्या भाजीसोबत लाल चटकदार गूळ चिंचेची चटणी जर मिक्स करून खाल्ली तर भाजीची चव अप्रतिम होते. तुम्हाला जर लाल चटणीची रेसिपी बघायची असेल तर यापूर्वी मी फक्त चटणीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, परंतु आज आपण अगदी झटपट चटणीची सुद्धा रेसिपी बघूया. अगदी कमी वेळामध्ये झणझणीत आणि चटपटीत चटणी तयार होते. चटणी तयार करण्यासाठी गरजेनुसार गूळ वापरायचा आहे. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक छोटा कांदा. तुमच्याकडे जर लाल जाड मिरची असेल तर ती सुद्धा वापरली तरी हरकत नाही. मिरची नसेल तर लाल मिरची पावडर वापरावी. आणि चटणीची टेस्ट बॅलन्स करण्यासाठी आपण चिंच वापरलेली आहे. चिंचेची मी पावडर तयार करून घेतलेली होती. तयार केलेली पावडर तुम्ही वर्षभर साठवू शकता, जागासुद्धा कमी लागते आणि पावडर खराब होत नाही. चटणीसाठी घेतलेले सर्व साहित्य चवीनुसार मीठ टाकून बारीक वाटून घ्या. चटणी वाटून घेताना त्यामध्ये थोडं पाणी टाकून चटणी वाटून घ्या. बघा, अशा प्रकारे छान अशी लाल गोड आंबट चिंचेची चटकदार चटणी तयार झालेली आहे. तयार झालेल्या चटणीमध्ये थोडं पाणी टाकून चटणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तयार झालेल्या चटणीला तुम्ही फोडणी देऊ शकतात. बघा, चटणी फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस आरामात राहते, खराब होत नाही. आंबाडीची भाजी आणि लाल चटकदार चटणी यासोबत कळण्याची भाकरी अप्रतिम लागते. त्यासोबत आंबट लोणचं आणि मटका कढी मी तयार केलेली आहे. मटका कढीची रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेली आहे. बऱ्याच जणांसाठी ही रेसिपी नवीन आहे, त्यामुळे रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका आणि रेसिपी नक्की ट्राय करून बघा. Trupti's Kitchen चॅनलवर रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या.
पुन्हा भेटूया एखाद्या नवीन रेसिपीसोबत.